शिवछत्रपती आणि प्रभू श्रीराम या दोन महानायकांच्या बाबतीत देखील इतिहासाने केलेल्या विस्मयचकित करून टाकणाऱ्या पुनरावृत्तीवर प्रकाश टाकणाऱ्या शृंखलेतील पुढच्या भागात मी तुमचं स्वागत करतो. शिवछत्रपतींचा राज्याभिषेक गागाभट्ट यांनी करवला. शतकांच्या प्रतीक्षानंतर इथे आपला राजा लोकांचा अधिकृतरित्या प्रशासक बनला. मोठं काम झालं या भावनेने गागाभट्ट यांनी विधी संपल्यानंतर निवृत्तीची घोषणा केली. क्षमता असलेल्या गुणी लोकांकडून शक्य तितकं राष्ट्रकार्य करून घ्यायचं या चाणाक्ष तत्वावर शिवछत्रपतींना या निवृत्तीबाबत कळल्यावर त्यांनी गागाभट्टांना नवं काम दिलं. आदी शंकराचार्य आणि मंडन मिश्रा यांच्यात झालेल्या अद्वैतावरील संभाषणावर भाषांतर करण्याचं काम त्यांना दिलं. गागाभट्टांनी लिहून काढलेला शिवार्कोदय हा तो ग्रंथ. पंतप्रधानांचे मुख्य सचिव श्री नृपेंद्र मिश्रा यांनी 8 वर्ष कमालीच्या महत्वाच्या भूमिका पार पाडल्यानंतर निवृत्ती स्वीकारली. सुप्रीम कोर्टाने जेव्हा राम मंदिर निर्माणाच्या कार्याबाबत मदत म्हणून स्थापत्य समितीचा अध्यक्ष म्हणून प्रशासकीय अधिकाऱ्याला नेमण्यास सांगितलं, तेव्हा क्षमता असलेल्या गुणी लोकांकडून शक्य तितकं राष्ट्रकार्य करून घ्यायचं या चाणाक्ष तत्वावर श्री नृपेंद्र मिश्रा यांची नेमणूक करण्यात आली. सक्षम अधिकाऱ्याच्या निवृत्तीनंतर त्याला नवं काम 350 वर्षांपूर्वी दिलं गेलं आणि आता 3.5 वर्षांनंतर आहे. जय श्रीराम, जय शिवराय.